नमस्कार, मी निळकंठ गायकवाड. आपण पाहत आहात जनसंवाद न्यूज.
चॅनल जनसंवाद pune ग्रामीण हा गेल्या 3 वर्षापासून आपल्या सर्वांच्या सेवेमध्ये सामाजिक, धार्मिक, त्याचप्रमाणे वैयक्तिक काही बातम्या देण्याचं काम गेल्या 3 वर्षापासून डॉक्टर देवेंद्र ओवाळ यांच्या संपादकीय नेतृत्वाखाली आम्ही करत आहोत. आणि त्याच जनसंवाद न्यूजचा तिसरा वर्धापन दिन आणि राज्य मराठी पत्रकार परिषदेच्या पत्रकारांना विशेषतः khed, ambegaon, junnar, shirur आणि पुण्यातल्या काही भागातून पत्रकारांना वर्षाच्या सुरुवातीसच त्यांचं ओळखपत्र दिलं जावं, जेणे.
बाबासाहेब आंबेडकर. त्याचबरोबर सर्वांना समान न्याय देणारे, कोणत्याही प्रकारचा जातीभेद न करणारे या स्वराज्य संस्थापक शिवाजी महाराज. आपण करत असलेलं काम अत्यंत मोलाचं आहे, पवित्र काम आहे. पत्रकारिता करत असताना कशाची कोणाचीही तमा न बाळगता आपण पत्रकारिता पार पाडली पाहिजे. समाजामध्ये अनेक प्रश्न आहेत. आता उन्हाळा चालू होतोय, धरणाचा प्रश्न आहे, पाण्याचा प्रश्न आहे. पाणी खाली खाली चाललेलं आहे, जनावरांना पाणी नाही प्यायला, माणसांना पाणी प्यायला नाही. अत्यंत बिकट परिस्थिती आपल्या पश्चिम पट्ट्यात आहे. तर आपण जर त्याच्यावर प्रकाश टाकला तर परिस्थिती बदलायला वेळ लागणार नाही. आजच्या वर्धापन दिनानिमित्त सर्वांना मी मनपूर्वक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
पत्रकारिता करत असताना सत्य काय परिस्थिती आहे हे सगळं अवलंबून आपण आपलं प्रकाशन करावं किंवा आपण ते माध्यमातून प्रसारित करावं, परंतु सत्यता जाणल्याशिवाय आपण आपली भूमिका मांडणं हे फार चुकीचं आहे. एखाद्याने सांगितलं की जा आणि तुम्ही आमच्या या प्रकारची बातमी लावा, पण हे फार चुकीचं आहे. प्रत्यक्ष घटना पाहिल्याशिवाय आपण पत्रकारिता करायची नाही, हे या कार्यक्रमाच्या निमित्ताने सांगतो. दुसरा मुद्दा असा की आमचे सहकारी मित्र, आम्ही क्लासमेट भोगटे साहेब यांनी सांगितलं की ज्या ज्या खेड तालुक्यामध्ये पश्चिम पट्ट्यामध्ये ज्या ज्या काही उणीव आहेत, ज्या काही समस्या आहेत, शेतकऱ्यांच्या असेल किंवा बाकी कोणत्याही समस्या असेल, या समस्या दूर दूर करण्याचं काम पत्रकारांच्या माध्यमातून केलं पाहिजे, हे मी या कार्यक्रमाच्या निमित्ताने सांगतो. आलेल्या सर्व मान्यवरांचं मी खेड तालुक्याच्या वतीनं त्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि इथे सांगतो. जय महाराष्ट्र, जय हिंद.
पत्रकारिता ही स्वच्छ निर्मळ वाहणाऱ्या गंगेच्या पाण्यासारखी असावी, प्रतिमा ही हिऱ्यासारखी चमकणारी पत्रकारिता असावी आणि ती पत्रकारिता आपण कराल, पैशाचा लोभ, पदाचा लोभ, मोह न ठेवता आपण सर्वजण या समाजामध्ये या समाजाला नवी दिशा देण्यासाठी आपली पत्रकारिता कराल अशी एक माफक अपेक्षा आपल्याकडून व्यक्त करतो. आणि या निमित्ताने आपले शुभ संदेश देतील युवा प्रबोधनकार व्याख्याते अक्षयराव साळवे प्राध्यापक साहेबांना विनंती आहे.
तो काळ खूप भयानक आहे. त्यामुळं सर्वात जास्त जर जबाबदारी कोणावरती असेल तर ती इथल्या पत्रकारांवरती जबाबदारी आहे. कारण भारताचं संविधान हे जर वाचवायचं असेल तर सर्वात जास्त जबाबदारी मला वाटतं इथल्या पत्रकारांची आहे. आणि ही पत्रकार आपण तुम्ही आपली भूमिका बजावा. आणि जाता जाता फक्त एकच ओळ सांगेन आणि ती खूप महत्वाची आहे, कारण आपल्याकडे वेळ कमी आहे, की पत्रकारांचं भान कशावरती असलं पाहिजे आणि पत्रकार कसा असला पाहिजे की उडवाच मान माझी माझा नकार नाही, की उडवाच मान माझी माझा नकार नाही, इतकीच शर्त आहे मी वाकणार नाही, इतकीच शर्त आहे मी वाकणार नाही. मग तो कोणीही असो, मग तो इथला पंतप्रधान असो नाही तर इथला मुख्यमंत्री असो, जर भारताच्या संविधानाच्या विरोधात आणि माणसाच्या माणुसकीच्या विरोधात कोणीही असेल तर मी वाकणार नाही, ही प्रतिज्ञा पत्रकारांनी घ्यावी एवढीच अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो.
जे होऊ इच्छिणारे पत्रकार आहेत त्यांना सुद्धा भरभरून या ठिकाणी शुभेच्छा देतो, कारण त्यांच्या हातून पत्रकारिता करत असताना समाजसेवा घडो हीच अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. कारण समोर आपल्या प्रतिरूप आहे छत्रपती शिवाजी महाराज.
आणि छत्रपती शिवाजी महाराज यांनी गुरु मानला ते विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या दोघांच्याही विचारांना अनुसरून आपण काम करावं अशा प्रकारच्या अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो आणि आपणा सर्वांना शुभेच्छा देतो. थांबतो.
विश्रामगृह शासकीय या ठिकाणी आपण हा कार्यक्रम आयोजित केला. सर्व पदाधिकारी तालुक्यातील आपण निमंत्रित केले. त्यामध्ये काही पत्रकारांना व काही पदाधिकाऱ्यांना येता आलं नाही, त्याबद्दल आमच्या जिल्ह्याच्या वतीने मी थोडीशी दिलगिरी व्यक्त करतो, कारण तुम्ही तुमच्या पद्धतीने कार्यक्रमाचे आयोजन खूप सुंदर केलेलं होतं. मला आल्याच्या नंतर खूप सुंदर असं एकदम असं मन भरून आलं की आपल्या ग्रामीण भागातील खेड तालुक्यातील पत्रकार सुद्धा मोठा कार्यक्रम घेऊ शकतात. आमचे राष्ट्रीय अध्यक्ष, संस्थापक अध्यक्ष कुलते साहेब आले, त्यांना सुद्धा आमची आपल्या रूममध्ये चर्चा झाली, त्यावेळेस त्यांनी सुद्धा सांगितलं की खेड तालुक्याने यावेळेस अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांचा तिसरा वर्धापन दिन आहे, त्याची व्यवस्था आणि त्यानंतर कार्यक्रम झाल्याच्या नंतर भोजनाची व्यवस्था, असा हा कार्यक्रम चांगला उत्कृष्ट पद्धतीने घेतलेला आहे. परंतु काही पत्रकार
की राजकारण असेल, समाजकारण असेल, कुठल्याही क्षेत्रामध्ये पत्रकारांनी निर्भीड पत्रकारिता जर केली तर चांगलं चांगलं हलवण्याची ताकद ही तुमच्यामध्ये आहे. आणि म्हणून मी आपला अधिकचा वेळ न घेता या ठिकाणी एवढं सांगतो की जनसंवाद न्यूज यांचा तृतीय वर्धापन दिन या ठिकाणी संपन्न होत आहे. त्याचप्रमाणे आपल्या सर्व पत्रकार बांधवांना जे नवीन होऊ घातलेले पत्रकार आहेत त्यांना या ठिकाणी आयडी वाटप केलेलं आहे. मी तुमचं सर्वांचं या ठिकाणी खेड तालुका वंचित बहुजन आघाडीच्या वतीने हार्दिक असं स्वागत करतो आणि आपल्याला पुढील वाटचालीसाठी मनपूर्वक शुभेच्छा देतो. या ठिकाणी माझ्या समवेत आलेले माझे सहकारी मित्र आप्पासाहेब गोतारणे, खेड तालुका वंचित बहुजन आघाडीचे काम करत असलेले माझे मित्र सचिन साबळे आणि सर्वच मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यात माझे रोहिदास चरण आहेत. या सर्व मंडळींच्या वतीने मी या ठिकाणी आपल्याला पुन्हा एकदा सदिच्छा शुभेच्छा व्यक्त करतो. आपण चांगल्या पद्धतीचं काम करा अशा अपेक्षा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय भीम, जय शिवराय.
पत्रकारांचं वर्तन, पत्रकारांचं चारित्र्य आणि संघटक संकेत दादा.
आणि ते झाल्यानंतर मी सकाळसाठी काम केलेलं, नंतरला आणि एक इंटरनेटवरती असणाऱ्या फोनसाठी काम केलेलं. परंतु आमचे संजूजी वाघचौरे, ओहाळ डॉक्टर, त्यावेळेस तर मी आमच्या सलूनमध्ये काम करायचो. आणि त्या व्यतिरिक्त मी पुण्याला जॉबकडे पण कोविड आल्यानंतर आम्ही इकडे आलो होतो गावाला. आणि मग या दोन मंडळींना असा प्रश्न होता की आपल्या भागामध्ये पत्रकारिता नाही, याचा अर्थ या भागातल्या लोकांना समस्या नाहीत असं नाही. तर निश्चित इथल्याही लोकांना समस्या आहेत, परंतु त्या समस्यांना वाचा फोडली जात नाही किंबहुना त्या लोकांसमोर येत नाहीत. त्याकरता आपण काहीतरी पाऊल उचललं पाहिजे आणि म्हणून त्यातून जनसंवाद न्यूजचा जन्म झाला. आणि त्यानंतरच्या कालखंडामध्ये मोठ्या प्रमाणावरती छोटे मोठे पत्रकार बांधव जोडले गेले. आता ग्रामीण भागामध्ये काम करायचं म्हटल्यानंतर जो नवीन आलेला व्यक्ती आहे, वास्तविकतेत पत्रकारिता ही संकल्पनाच त्याला माहिती नसते. आणि दुसरी गोष्ट, ग्रामीण भागाचं जे जीवन आहे ना, त्या जीवनाला समस्येची जाणीवच नसते. काय म्हणजे आपल्या इकडे समजा एखाद्या व्यक्तीला एखादं काम चालू असताना, समजा नगर परिषदेने एखादं काम काढलेलं आहे आणि त्या काम चालू असताना त्या सामान्य व्यक्तीला इजा झाली, लागलं, तर ते लागल्यानंतर त्याची बातमी बनते. परंतु आपल्या इकडे ग्रामीण भागात एखादं काम चालू असताना एखादा व्यक्ती एखाद्याच्या चुकीने ढिगाऱ्याखाली जरी गेला तरी सुद्धा त्याची बातमी बनत नाही आणि तो अन्यायी वाटत नाही लोकांना, काय झालं, डोंगराखाली होता, पडला पडला गेला असं. त्यामुळं तिथं त्या बातम्या कलेक्ट करणं, त्यांना लोकांसमोर आणणं, त्याला एक चांगलं व्यासपीठ मिळवून देणं, याकरता बरेच कष्ट जनसंवाद न्यूजला घ्यावे लागले. आणि सुरुवातीचे ते कष्ट घेत असताना मी त्यांच्या सगळ्यांच्या सोबत होतो, याचा मला मनस्वी आनंद होतो. कारण की आज मी आमदार बाबाजी काळे यांचा स्वीय सहाय्यक म्हणून काम पाहतो, पण त्याची बीजं कुठंतरी या जनसंवाद न्यूजनेच रोवलेली आहेत, हे मान्य करायला पाहिजे. कारण इथपर्यंत येत असताना माणूस प्रगल्भ होण्याकरता त्याला सामाजिक जाणीव असणं फार आवश्यक असतं आणि ती सामाजिक जाणीव जिथून होते त्या क्षेत्राचं नाव पत्रकारिता आहे. आणि त्यामुळं इथपर्यंत येत असताना, हा सगळा प्रवास करत असताना सुरुवातीच्या काळात मला जनसंवाद न्यूजनी उभं केलं आणि पश्चिम पट्ट्याला सुद्धा खूप चांगलं काम करण्याची संधी त्यांच्यामुळे मिळाली. कारण की मला आठवतं त्या कालखंडामध्ये आमच्या वाळदवरनं जो रोड जातो भीमाशंकरला, जवळजवळ 3-3 फुटाचे त्या ठिकाणी मोठे खड्डे पडले होते, साईड पट्ट्या भरल्या गेल्या नव्हत्या. जनसंवादनी ती बातमी केली, त्यानंतर अगदी 5-6 दिवसामध्ये PWDला जाग येऊन त्या पट्ट्या भरल्या गेल्या. काही ठिकाणी शेतकऱ्यांच्या वनवा लागला, वनव्यामध्ये जनावरं जळाली, 3-4 केसेस अशा आम्ही पण पाहिल्या. पण त्याच्यात सुद्धा कुठून मदत मिळते का याकरता बातमी केल्यानंतर अनेक ठिकाणाहून त्याही लोकांना हातभार मिळाला गेला. म्हणजे अशा स्वरूपात जनसंवादने आपलं काम केलं जे लोकाभिमुख होतं आणि लोकांच्या विकासाचं तो. आता याच्यामध्ये कसं आहे की पत्रकारिता म्हटल्यानंतर साहजिक आहे की कधी कोणाचा हात कोणत्या दगडाखाली असेल हे सांगता येत नाही, परंतु दिसणाऱ्याला ते वाटत असतं की नाही नाही ह्या तर मोकळा आहे, परंतु ते आहे, बंधन आहे आणि शेवटी व्यक्तिगत जीवन सुद्धा आहे, तेवढ्या प्रेशरला आपण जाऊ शकत नाही. म्हणून बऱ्याच अशा सुद्धा बातम्या आमच्याकडे यायच्या, त्या करा अशा सांगितल्या जायच्या, परंतु आम्ही त्या तेवढ्या ताकदीने करत नसायचो, हेही मान्य केलं पाहिजे. परंतु ते करत का नसायचो तर लक्षात ठेवा, मी संत परंपरेतनं येतो. आयुष्यातले 4 वर्ष मी वारकरी शिक्षण संस्थेत काढलेले आहेत आणि 1.5 वर्ष मी नीतिशास्त्र शिकण्याकरता ऋषिकेशला काढलेले आहेत.
पण ह्या सगळ्या प्रक्रियेत एक गोष्ट पाहण्यासारखी आहे की माऊली ज्ञानोबारायांचा जो कालखंड आहे त्या कालखंडामध्ये प्रत्येक समाजातला व्यक्ती संत झाला. त्याने अभंग लिहिले, त्याने काव्य लिहिलं, प्रत्येक समाजातला. मग त्या काळातले सावतामाळी असतील, सेना न्हावी असतील, नामदेव महाराज असतील, जनाबाई असेल, कान्होपात्रा असतील, ह्या प्रत्येक समाजाचं प्रतिनिधित्व करून बाहेर आलेले आहेत. सज्जन कसाई असेल, ही सगळी मंडळी ज्ञानोबारायांच्या काळामध्ये संत झाली. त्यांचं काव्य जगाने स्वीकारलं, त्यांचं काव्य आज कीर्तनात घेतलं जातं, अभंग म्हणून त्याला मान्यता मिळाली. प्रश्न दुसरा असा आहे की मग तुकोबाराय सुद्धा त्याच ताकदीचे, त्याच पात्रतेचे संत होते, परंतु त्यांच्या कालखंडात त्यांच्यावरतीच अन्याय झाला, त्यांच्याकडून तर संत बनायचे लांबच झाले. त्यांचे निळोबाराय सोडले एकमेव संत त्यांचे शिष्य, तर त्यानंतर आपल्याला कोणीच दिसत नाही. तोही निळोबारायांचा तीव्र अट्टहास होता म्हणून त्यांचा स्वीकार झाला. आणि त्यांनाही म्हणले की नंतरच्या काळात त्यांनी परत पृथ्वीवर येऊन त्या भागात जायचं नाही. परंतु तुकोबाराई त्याच ताकदीचे संत होते ज्यांनी एक नवीन वेद, पंचम वेद तयार करायची ताकद ठेवली, परंतु संघटन नसल्यामुळं तुकोबारायांना अन्याय सहन करायला लागला आणि माऊलींकडे संघटन असल्यामुळं त्यांना समाजासमोर मोठ्या ताकदीने यावं लागलं. आणि म्हणून आता जनसंवाद न्यूजशी तुम्ही जोडले जाताय, या पत्रकार संघाशी जोडले जाताय, खूप ताकदीने, चांगल्या ताकदीने काम याच्यामध्ये निश्चित होणार आहे. आणि संघटन मजबूत असेल तर आपण लहानपणापासून एक उदाहरण शिकत आलेलो आहे की एक काठी असेल तर सहज मोडते, त्यात जर 10 एकत्र आल्या तर त्या मोडत नाहीत. परंतु संघटनेमध्ये एक गोष्ट अशी सुद्धा असते की व्यक्ती आहेत, त्यांच्या बुद्धी आहेत आणि त्यांच्या ज्ञानाचे वेगवेगळे प्रकार आहेत. असू द्या, हरकत नाही, परंतु स्वीकारण्याची ताकद समोरच्याची आहे का नाही हाही मोठा मुद्दा आहे. त्यामुळे काय होतं, फार मोठ्या प्रमाणावर मतभेद तयार होतात. आणि मतभेद झाले की आजचं जग असं आहे की स्वतःची वेगळी संघटना काढायला लगेच ते तयार होतात. संघटनेत राहण्यापेक्षा आपणच मालक होण्याची ही जी वृत्ती आहे ना, ही कोणासाठीही पोषक नाही. काय म्हणून कोणाच्या तरी आधिपत्याखाली आपण राहिलं पाहिजे, संघटना आपली ताकद झाली पाहिजे. पण या व्यतिरिक्त या वेगळं जर आपण वेगळं पाऊल उचलायला लागलो आणि आपलीच संघटना निर्माण करायला लागलो तर लक्षात ठेवा, संघटना निश्चित वाढेल, पण त्या वाढणाऱ्या संघटनेमध्ये ताकदीची माणसं येणार नाहीत, तर कुरतडणारी माणसं येत जातील. आणि जसं तुम्ही फोडून बाहेर पडलात तसं तुम्हालाही फोडून कोण ना कोणतरी बाहेर पडेल. त्यामुळे येणाऱ्या काळात खूप बळाने, खूप ताकदीने एकत्र राहा. समाजाच्या होणाऱ्या प्रत्येक अन्यायाच्या विरुद्ध आवाज उचलण्याचं बळ तुम्हाला पत्रकारिता देते, ते निश्चित आहे. मला आता येत असला तरी देखील, आणि त्यामुळं संघटना टिकवून ठेवा. एक जनसंवाद न्यूजनी एवढा चांगला प्लॅटफॉर्म माझ्यासारख्याला तयार करून दिला, त्याच्यातनं प्रगल्भता आली आणि मी इथपर्यंत येऊ शकलो. इथून पुढचा प्रवासही चालू राहणार आहे आणि मला इच्छा आहे पत्रकारितेत कार्य करायची, पण आता ते फ्रंटला येऊन करता येत नाही.
पुढची लढाई करता येत नाही, तुम्ही पुढे लढा, कपडे सांभाळतो वाटल्यास मी.
शरदजी केरगिरे साहेबांना देखील आपल्या जनसंवाद न्यूजच्या.
ती तर असतेच असते. कारण आपण जर समजा दुसऱ्या इकडे कार्यक्रम घेतला तर तिथे 3-4 जण असतात, बाकीचे नाही आहेत, म्हणजे त्यांना काय होते काय नाही ते माहीत नसते. परंतु आपल्या तालुक्यात कार्यक्रम झाला की तालुक्याचे सर्व मंडळी राहणार आहे, आजूबाजूची मंडळी राहणार आहे. आणि या तालुक्याच्या जे वरिष्ठ अधिकारी असतात त्यांना सुद्धा कल्पना होते की इथल्या पत्रकारांचा एक हा कार्यक्रम झालेला आहे, त्यामुळं त्यांची एक वेगळी प्रतिमा निर्माण होत असते. आणि या प्रतिमा निर्माण होण्यासाठी आपण प्रत्येक तालुक्यात वेगवेगळा कार्यक्रम घ्यावा अशी माझी सातत्याने 2 वर्षापासून नितीन करडे साहेब आणि आमचे जिल्हाध्यक्ष भंडारे साहेब होते, त्यानंतर त्यांचे लोखंडे साहेब होते, या सगळ्यांना मी सातत्याने सांगत होतो की प्रत्येक तालुक्याचा एक दौरा झाला पाहिजे, तालुक्यात आपण गेलो पाहिजे, तालुक्यात आपण सगळ्यांनी भेटले पाहिजे, त्यांच्या समस्या जाणून घेतल्या पाहिजे, त्यांच्या काय अडचणी आहेत त्या समजून घेतल्या पाहिजे. हे सगळं जोपर्यंत आपण, कारण माझा सातत्याने मी आता जवळपास 46 वर्षापासून पत्रकारितेत आहे आणि या संघटनेच्या माध्यमातून मी 20 वर्षापासून बाहेर आहे आणि 20 वर्षापासून मी सातत्याने एक प्रयत्न केलेला आहे की प्रत्येक जिल्हाध्यक्षांनी 2 ते महिन्यातून नाही तर 3 महिन्यातून किमान एक दौरा असा काढला पाहिजे की 2 दिवसाचा दौरा काढायचा, पहिल्या दिवशी 3 तालुके करायचे, दुसऱ्या दिवशी 3 तालुके करायचे, तिसऱ्या असेल तर तिसऱ्या दिवशी 3 तालुके करायचे. म्हणजे ज्या पद्धतीने प्रत्येकाच्या समस्या तुम्ही जोपर्यंत तुम्ही रूट लेवलपर्यंत जाणार नाही तोपर्यंत त्यांच्या समस्या समजून घेऊ शकणार नाही आणि जोपर्यंत रूट लेवलपर्यंत जाणार नाही तोपर्यंत तुमची आस्था, संघटनेबद्दलची आस्था तुम्हाला कळणार नाही. आणि म्हणून राहण्याचा काही अधिकारच नाही आहे. जे त्यांनी स्वतःहून समजून घेतलं पाहिजे की जर मला वेळ देता येत नाही, जर मला संघटनेबद्दल काही आस्था नाही आहे, जर संघटनेच्या पदाधिकाऱ्यांबद्दल मला काही प्रेम नाही आहे, तर मी कशाला त्या संघटना पदावर राहू. आणि हे संघटनेचं एक प्रोटोकॉल असतो की त्या पद्धतीनं ते काम केलं पाहिजे, कारण कुठेतरी नियमावली असलीच पाहिजे. कारण संघटना हे काही आपल्या मंडळ नाही आहे, गणपती मंडळ नाही आहे की आपण गणपती बसवला त्यावेळेस आले धांगडधिंगाणा केला आणि चालले गेले. ही संघटना आहे, ही सातत्याने चालणारी एक प्रक्रिया आहे आणि या प्रक्रियेत आपण प्रत्येकाने सहभाग चांगले, आपण पदाधिकारी नेमताना आपण 10 वेळा हा विचार करतो की तो पदाधिकारी त्या पदाला न्याय देऊ शकतो का, आणि तो जर न्याय देऊ शकत नसेल तर त्यांनी त्या राहण्याचा त्यांनी स्वतः अट्टाहास करू नये, माझं सरळ म्हणणं आहे. आणि म्हणून मी प्रामाणिकपणे सांगतो की याबद्दल तर थोडंसं दखल घेतलं जाईल. आणि आज कार्यक्रमाचं नियोजन सुंदर असं नियोजन केलं, कारण नियोजन प्रत्येकामध्ये स्किल असते, ते नियोजन कशा पद्धतीने केलं जाते. जसे आता आमच्या प्रवीण बापूंनी तिथं ambegaon ला पहिल्यांदा सगळ्यात पहिले म्हणजे निवड होऊन अवघे 1-2 महिने झाले असेल आणि त्यांनी तालुकाध्यक्ष या पदावर असताना त्यांनी तिथं पहिले कार्यक्रम घेण्याचा आग्रह धरला आणि तिथं कार्यक्रम झाला. त्याच्यानंतर लगेच खेडवाल्यांचे 2 वर्ष 1 वर्षापासून मला मागं लागले होते की खेडमध्ये आपला कार्यक्रम घ्यायचा, परंतु तो मुहूर्त मिळत नव्हता. पण आज मुहूर्त मिळाला, सगळं मिळालं, सगळे आले, सगळ्यांनी कार्यक्रम घेतला, चांगला सुंदर असा कार्यक्रमाचे नियोजन केलं, प्रत्येकाने त्याची परिश्रम घेतलेला आहे आणि या परिश्रमाला कुठेतरी त्याची किंमत झाली पाहिजे, त्याचा कुठेतरी मोल झालं पाहिजे, ही सगळ्यात माझी संघटनेच्या वतीने माझी अपेक्षा आहे. आणि म्हणून आता मी सातत्याने आता आज जवळपास 68 वर्षाचं वय आहे माझं आणि मी सातत्याने अमरावतीवरून 700-800 किलोमीटरहून येतो. अमरावती असतो, कधी नाशिकला असतो, कधी नगरला असतो, मी सतत फिरत असतो. म्हणजे जोपर्यंत आहे, जोपर्यंत जीवन आहे त्या जीवनाचा कुठेतरी उपयोग झाला पाहिजे आणि ही माझी एक तळमळ आहे. त्या तळमळ जोपर्यंत आता सांगितलं आपल्याला की आपण जनसंवाद त्यांनी चॅनल उभं केलं, चॅनल उभं करणं सोपं नाही आहे आणि ते त्याला चालवणं सगळ्यात मोठं कठीण आहे. उभं करणं सहज आहे, परंतु त्याला चालवणं आणि त्याला पुढे नेणं, त्या लोकांपर्यंत पोहोचणं. त्यांनी सुंदर असं मला फार आवडणारं असं वक्तव्य केलं की ज्या समस्यांना त्यांच्या मनामध्ये घर आहे तो खरा पत्रकार, आणि खरा पत्रकार तोच असतो की समस्यांची जाणीव ठेवणार. समस्यांची जाणीव नसेल तर तुम्ही पत्रकारिता करूच शकत नाही, कारण जोपर्यंत तुम्हाला तुमच्या जे डोळे आहेत पण त्या डोळ्यांमध्ये दृष्टी असली पाहिजे, कारण दृष्टी आणि डोळे हे फार वेगवेगळे शब्द आहेत. दृष्टी डोळे हे सगळ्यांनाच असतात, परंतु प्रत्येकाला दृष्टी असे असते असं नाही आहे. ती दृष्टी तुम्हाला बातमी करायला प्रवृत्त करते आणि ती बातमी ज्यावेळेस होते त्यावेळेस ती 10 नाही 1000 डोळ्यांपर्यंत पोहोचते आणि म्हणून त्या डोळ्यांना तुम्हाला पोहोचवायचं असेल तर तुम्हाला ती पत्रकारिता करावं लागेल. कारण आता मी